नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज रक्षाबंधन, बहीण भावाच्या नात्यातला गोडवा वाढवणारा सण. हातात बांधलेला तो एक धागा या दोघांच्या नात्याला प्रचंड बळ देऊन जातो. पण प्रत्येक वेळी हे नातं रक्ताचंच असायला हवं असं काही नाही. अनेकदा मानलेली नातीही आपल्याला आयुष्यभराची साथ देऊन जातात आणि असंच नातं आहे अभिनेत्री अमृता बनेचं आपल्या भावाशी. आणि तेच जाणून घेण्यासाठी आज आपण जाणार आहोत अभिनेत्री अमृता बनेच्या घरी. चला तर मग जाणून घेऊया अभिनेत्री अमृता बनेचं कसं आहे खास रक्षाबंधन.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, कसे आहात बने आणि एकबोटे कंपनी?
एकदम मस्त, छान.
मस्त.
स्वागत आहे तुमचं आमच्या घरी. या या.
तू कसा आहे?
मी मजेत. तुम्ही दोघे कसे आहात?
हे बघ कसे दिसतोय.
एकदम छान.
लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन आज तुमचं आहे आणि लोकमत फिल्मी सोबत तुम्ही करताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.
अरे लोकमत फिल्मीने आमचा हा सण म्हणजे साजरा करून घेतला तितक्या छान पद्धतीने, त्यासाठी खरंच thank you.
अर्थात नाही, आणि thank you. आणि आत्ताच हेच नाही, लग्नाचं पण, लग्न सुद्धा खूपच लोकमत फिल्मीचे उलट आम्ही आभार मानतो.
Exactly. हो,
Thank you.
अर्थात अर्थात अर्थात. आता रक्षाबंधनाला सुरुवात करूया आणि बघूया मग काय काय होतं इथं.
चला ये.
या.
आपल्याकडे असं म्हणतात की भावाला राखी बांधायच्या आधी देवाला किंवा घरातल्या श्रीकृष्णाला राखी बांधली जाते आणि अमृताने अशी खूप सुंदर सुरुवात केली देवाला राखी बांधून. पण अमृता, मला तुला सांगायचं की आता खऱ्या अर्थाने आपण रक्षाबंधनाला सुरुवात करूया. तुझ्या भावाला बोलू आणि आपण रक्षाबंधनाला सुरुवात करूया.
हो चला गौरव. तर हा आहे गौरव. गौरव दत्तात्रय घाडीगावकर त्याचं नाव. तर आता तुम्ही म्हणाल की कसं काय बने आणि घाडीगावकर हे कसं काय? तर मुळात गौरव आणि माझ्यामध्ये 5 वर्षांचं अंतर आहे. गौरव 5 वर्षांहून लहान आहे माझ्यापेक्षा. आणि म्हणजे मी जिथे लग्नाआधी राहायचे अंधेरीला, तर आता जवळपास आपल्याला 20 वर्ष झाली, 2004 पासून आम्ही तिथे राहतोय. तर असा गौरव लहानपणापासून एकतर माझी दीदी क्लासेस घ्यायची, तर तो क्लासेसला यायचा तिथे आणि असं समोरचं घर एकदम, त्यामुळे असं खूप लहानपणापासून मी त्याला पाहिलंय. आणि म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की मला सख्खा भाऊ असा नाही आहे, म्हणजे चुलत भावंड मावस भावंड खूप आहेत, पण गौरव हा असा आहे की ज्याला प्रत्येक वर्षी न चुकता राखी आणि भाऊबीज जे आहे ते आम्ही करतो.
क्या बात है, क्या बात है.
आणि ऑलवेज तो माझ्यासाठी असा लहानच आहे. म्हणजे मला बिलीव्हच होत नाही कधी कधी की गौरव असं फार आम्ही काही बोलतो किंवा असं खूप आमच्यात काही शेअरिंग होतं अशातलाही भाग नाही आहे. पण जे काय आहे ते खूप खूप अनसेड आणि खूप छान आहे. <laughs>
क्या बात आहे, क्या बात आहे अमृता. खरं तर बऱ्याचदा असंच असतं की मानलेली नाती ही रक्तापेक्षा खूप जास्त जवळची असतात आणि ते बोलताना तुझ्या डोळ्यात जाणवतंय, तुझ्या शब्दातनं तो खरेपणा जाणवतोय.
खूप जास्त.
गौरव, बस आणि आपण आता रक्षाबंधन करून घेऊया. इतकी गोड बहीण तुला मिळाली, आता या गोड बहिणीकडून गोड रक्षाबंधन करून घेऊया.
आणखीन एक स्पेशल म्हणजे निलेशने आणि लोकमत फिल्मीने लग्नानंतरचं माझं पहिलं रक्षाबंधन जे आपण सेलिब्रेट करतोय, तर लग्नानंतर पहिल्यांदा माझ्या सासरी म्हणजे ह्या घरात गौरव येतो, तर मला आणखीन ते खूप छान वाटते. त्या निमित्ताने तो इथे आलाय.
क्या बात आहे, क्या बात आहे.
सो चला,
चला मग आता रक्षाबंधनाला सुरुवात करूया.
आता तो तसं लहान आहे ना, तर दरवर्षी मी असं काहीतरी आपण छान अशा वेगवेगळ्या आकारांच्या, कधीतरी कार्टूनच्या किंवा असं मी आणायचे. नंतर त्याने मला सांगितलं की मला अशा मोठ्या वगैरे राख्या आवडत नाही, त्याला अशी नाजूकच राखी आवडते. <laughs>
मगाशीच मी म्हटलं की अनेकदा मानलेली नाती ही रक्ताच्या नात्यापेक्षा खूप जास्त घट्ट आणि स्पेशल असतात आणि असंच आजचं आपलं खास रक्षाबंधन आहे. अमृता आणि गौरव, पुन्हा एकदा तुमचं लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत. खूप स्पेशल झालंय आजचं रक्षाबंधन.
येस.
अमृता, तुझ्यासाठी आजचा क्षण कसा आहे?
सगळ्यात आधी तर खूप खूप thank you Nilesh तुला आणि लोकमत फिल्मीला की मला असं वाटतं की प्रत्येक सण हा छानच असतो, स्पेशलच असतो, पण जेव्हा त्यामध्ये एक नातं असतं आणि स्पेशली असं नातं की बहीण भावाचं. आणि मी जसं म्हटलं की आम्ही तिघी बहिणी आहोत, म्हणजे मला सख्खा भाऊ नाही आहे, तर चुलत भावंड मावस भावंड बरीच आहेत आणि त्यांच्यासोबत रक्षाबंधन भाऊबीज होतेच. पण एक असं नातं जे तयार होताना तुम्हाला कुठलेच कष्ट घ्यावे लागत नाहीत किंवा कष्ट घेण्यापेक्षा ते सांगून बांधून किंवा मागून होत नाही, ते तयार होतं. आणि एक्झॅक्टली मला असं वाटतं की ते गौरवसोबतचं माझं नातं आहे.
मला मला तो दिवसही आठवत, तुला आठवत असेल की नाही माहित नाही मला, पण असं की जेव्हापासून आपण म्हणजे राखी किंवा भाऊबीज असं करतोय आठवतच नाहीये.
कोणता? हां.
त्यामुळे एक तर तो लहान होता, मी पण I think शाळेत होते तेव्हापासून त्याला राखी बांधते. तर इतकं ते असं छान आहे, मला नाही काय सांगता.
पण मला आजचं नातं तुमचं नातं का स्पेशल वाटतंय, कारण की आपण बऱ्याचदा सख्या बहीण भावांशी खूप कनेक्ट असतो किंवा ती नाती नसतील तर आपण चुलत मावस भावांशी कनेक्ट असतो. पण ज्यांना सख्खे भाऊ नाही आहेत अशा लोकांचं खूप मानलेल्या नात्यांशी कनेक्शन एक वेगळं असतं. सो मला ते कनेक्शन जाणून घ्यायचं आहे की ती उणीव कधी भासते का किंवा भासत नाही कसंही, म्हणजे त्या नात्याविषयी, म्हणजे मानलेलं पण ते स्पेशल नातं, त्याच्याविषयी काय बोलशील?
हो, तू म्हणालास तसं की प्रत्येकजण म्हणजे भाऊबीज रक्षाबंधनला असं होतं की घरात आपल्या सख्या भावंडांना म्हणजे त्यांच्यासोबत सेलिब्रेट होतंच. तर मला विचारशील तर मला ती उणीव कधीच नाही जाणवली, कारण मुळातच मला म्हणजे घरातच आम्हाला कधी तसं हे नव्हतं की मुली आहेत किंवा भाऊ नाही म्हणून असं काही ती कधी ट्रीटमेंटच नाही मिळाली. आणि ओघाओघाने मी जसं म्हणते की ते नातं कदाचित तिथे बनणारच होतं, त्यामुळे ते झालं.
अगदी.
त्यामुळे मला ती उणीव कधीच नाही आणि त्याच्यामुळे तर ती कधीच नाही वाटत.
क्या बात है,
आणि मला दोन मोठ्या बहिणी आहेत, म्हणजे मी शेंडेफळ आहे. सो गौरव लहान असल्यामुळे मला ते त्याच्यासाठी म्हणजे मला आता इमॅजिन होतं की ताई दीदींना माझ्यासाठी काय वाटत असेल.
क्या बात है, क्या बात है. गौरव, खूप वेगळं नातं आहे तुमचं. अगदी तुझ्यासाठी अमृताच्या डोळ्यात पाणी आहे.
हो.
तू खूप लाजरा आहेस असं, पण मला असं वाटतं की तू याविषयी बोलावंस की काय तू तिला काय म्हणतोस, कशी तुमच्या नात्याची सुरुवात झाली?
तिला मी लहानपणापासून अमू दीदी असा आवाज देतो. <chuckles> आणि ते क्लासला जायचो तेव्हापासून अमू दीदी, शतू दीदी सगळ्यांना तेच आवाज देतो.
पण आज
क्लासला जाऊन मी एक तर झोपायचो आहे.
<laughs> हो, गौरवची एक भारी आठवण आहे.
<laughs>
एकतर एवढा एवढासा होता तो असा निलेश, तर यायचा आणि एक तास क्लास असायचा, त्याच्यामध्ये 15व्या मिनिटाला गौरव डायरेक्ट घोरत असायचा खाली. म्हणजे मला त्याची बसण्याची पोझिशन अशी, आपण गुडघ्यांवर बसतो ना तसं बसायचा. लिहिता लिहिता किचन मधून बाहेर आल्यानंतर गौरव घोरत असायचा त्या वहीवर, लिटरली घोर. मग असं सांगायचं, जा गौरव आता घरी जा तू.
पण आज ताई इतकी मोठी झाली आहे, तुझी अम्मू दिदी आज इतकी मोठी झाली, आज आपण शूट करतोय, कसं वाटतंय आज ताईकडे बघून?
हां. हां. नाही, खूप छान वाटतंय आणि स्ट्रगल तिचा आम्ही बघितलंय. काय बोलायला सुचत नाही.
पण मलाही लक्षात येतंय तू आज खूप भावूक झालाय, पण तो चाळीपासूनचा प्रवास किंवा त्या म्हणजे तो अंधेरीतला प्रवास आणि आज तू ताईच्या सासरी आलाय, म्हणजे आज लग्नानंतरचं तिचं पहिलं रक्षाबंधन आहे आणि आज तू पहिल्यांदा बहिणीच्या घरी आलायस.
हो, पहिल्यांदा तर आलो आहे.
नाही, गौरव ऍक्च्युली तसा म्हणजे आम्ही बोलत म्हणजे तो फार बोलतच नाही, खूपच लाजरा आहे तो, खूपच लाजरा आहे.
हा, ते माझ्या आलं लक्षात.
आज तो कदाचित या कार्यक्रमाला तयार झाला हेच खूप माझ्यासाठी आहे. सो
पण मगाशी तू काहीतरी आम्हाला आठवण सांगितलीस, ते मॅगीचं काय प्रकरण आहे ते आम्हाला ऐकायला आवडेल.
ए
मॅगी म्हणजे ती बनवायची आणि ती एक प्लेट आम्हाला घरी पाठवायची अशी.
क्या बात आहे.
आणि कधी कधी जाऊन पण खायचो सोबत.
<laughs>
पण फक्त मॅगीच खाल्लीस तू माझ्या हातची, दुसरं काहीच नाही.
हो, मॅगीच खाल्ली आहे.
होय, मला आठवत नाही असं.
नाही, मी खाल्ली आहे, मला आठवतं.
हा हा, मॅगी बनवायचे मी आणि
पण छान बनवते मॅगी.
पण जेव्हा आता हा म्हणजे मॅगी ती छान बनवते त्याने असं सांगितलंय, बरं बाकीचं तिला काहीच येत नाही की येतं?
नाही, येतं येतं, पण मला मॅगी खूप आवडली.
पण तुला मॅगी आवडते. मॅगी त्याला खूप आवडली. पण एक असतं ना की भाऊ म्हणून आपण आपल्या बहिणीला कुठेतरी पाहत असतो आणि जेव्हा आपली बहीण TV चॅनलवरती येते किंवा आपल्याला एका पडद्यावरती दिसते तेव्हा एक आपली भावना खूप वेगळी असते. तेव्हा पहिल्यांदा जेव्हा तू ताईला तिकडे बघितलंस काय वाटलं होतं तुला, किंवा त्याच्याविषयी कधी व्यक्त झालास का? किंवा
नाही, मी तर व्यक्त नाही झालो, पण पप्पांनी आणि मम्मीने वगैरे फोन केलेला तिला.
पण कसं वाटतं तिला सिरियलमध्ये काम करताना बघून? कधी असं आपल्या मित्रांमध्ये असतं ना की अरे ही माझी बहीण आहे वगैरे.
खूप आनंद होतो. हां, खूप आनंद होतो.
पण मला तुला आता विचारायचं आहे की आता ताई अंधेरीत राहत नाही, ती आता इथे कांदिवलीत आली आहे, तर तिला मिस करतो का?
हां,
कारण की समोरचं घर, शेजारी पण, बहीण पण.
शेजारी. मीच म्हणजे ते आमचं लहानपणापासून एकत्र बघितलं आहे. आता अचानक इथे आली आहे तर सर्व आठवण येते तिची. आणि ते लहानपणीची आठवण म्हणजे आम्ही डान्स करायचो सगळे, म्हणजे सोसायटीतली मुलं एकत्र येऊन 31ला डान्स असायचा वर, तर आम्ही एकत्र असायचो त्या डान्समध्ये.
क्या बात आहे.
म्हणजे आम्ही एकत्र ग्रुप डान्स केला होता, रंगदे बसंतीवर केला होता ना.
हा
हो.
हो, त्यामध्ये पण गौरव असं मला बिलीव्हच होत नाही, मी खरंच सांगते की गौरव असं लहानपणीचाच आठवतो मला. आणि आता कसं होतं, मी कधीतरी असं अंधेरीला जाते तेव्हा मग तो त्यावेळेला आलेला असतो. सो सेम आहे की असं तो मला माहीत नाही, तो कदाचित असा एक्सप्रेसिव्ह नाही आहे, पण मला एक तो क्षण खूप आठवतो.
हा अगदी.
लग्नाला आले होते पुण्याला, आणि असं असतं ना आपल्याला की माहीतच नसतं की अरे एखाद्याच्या मनात इतक्या भावना आहेत का. आणि मी आणि शुभंकर असं स्टेजवर आलो आणि गौरवने मला बघितलं आणि गौरव इतका रडायला लागला इतका, आणि मला असं होत होतं की गौरव आणि इतकं त्याच्या मनात आहे. तू आता जसं बघतो की तो बोलतच नाही, फार फार म्हणजे हा बोल येतो.
बोलतच नाहीये. हा बोल आहे.
तर तो ज्या पद्धतीने आणि काही बोलेच ना, म्हटलं अरे गौरव काय झालं काय झालं, तर त्याला की मला तुला ते बघितलं एकदम असं, तर तेव्हाही त्याला बोलता येईना. तर त्याचं एक्सप्रेस करण्याची पद्धतच वेगळी आणि वेगळंच हे आहे त्याचं.
हा, म्हणजे आताही कळतंय, म्हणजे त्याला कदाचित फिलिंग एक्सप्रेस करता येते, पण त्याच्या डोळ्यात ते दिसतंय, त्याच्या म्हणजे डोळ्यात आजही बोलताना त्याच्या पाणी येतं, म्हणजे त्याला ते प्रेम आहे पण व्यक्त करता येतंय.
हां, हां.
खरं तर हीच खरं तर नात्याची गंमत आहे, कारण की बऱ्याचदा आपण व्यक्त होऊ शकत नाही, म्हणूनच कदाचित ही नात्यांचा सण आहे, म्हणूनच कदाचित हे रक्षाबंधन आहे की त्यानिमित्ताने आपण एकमेकांपुढे ते व्यक्त होऊ शकतो किंवा त्या नात्यांना एक उजाळा देण्याचा हा क्षण म्हणता येईल.
हो.
अमृता, मला तुला याच ह्याच्यावरती विचारायचंय की नातं महत्वाचं असतंच, म्हणजे रक्षाबंधन आणि हे सगळं आहेच महत्वाचं, पण त्याच्या पलीकडे जाऊन आता तुमचं नातं खूप वेगळं आहे, पण तू त्याला कशा पद्धतीने बघतेस म्हणजे आयुष्याकडे, किंवा जसं की आता तू मगाशी मला आल्याला म्हटली की तू आज पहिल्यांदा माझ्या घरी येतोय, तो कसा स्पेशल आहे तुझ्यासाठी?
मी जसं म्हटलं की तो लहान आहे मुळात माझ्यापेक्षा, त्यामुळे माझ्यापेक्षा लहान भावंड हे काय म्हणतात सख्खं नसलं तरी मी त्याला तेव्हापासून पाहते. त्यामुळे तो जसं म्हणाला की त्याने माझं थोडंफार जे काही स्ट्रगल असं म्हणाला, ते काही स्ट्रगल नाही आहे, पण त्याने पाहिलंय. तसं मी त्याला लहानपणापासून बघितलंय की खूप सिन्सिअर आहे. म्हणजे ती त्याची जी गोष्ट सांगितली ती मजेशीर होती की तो झोपायचा आणि ते सगळं, पण शाळेपासून कॉलेजमध्ये तर तो माझ्याच कॉलेजला होता, त्यामुळे तेव्हापासून असू देत. त्यातले महत्त्वाचे काय काय डिसिजन्स असतील तर त्याचे बाबा म्हणजे दत्ता काका जो आहे आमचा, तो प्रत्येक वेळी मला विचारून की हे बरोबर आहे ना, किंवा गौरवसाठी तुला काही वाटतंय का, कुठे काही आहे का, किंवा जसं तुला I think hotel मॅनेजमेंटचं आणि ते सगळं करायचं होतं त्यावेळी आमचं डिस्कशन झालं होतं.
हं.
तर मला एवढंच वाटतं की तो खूप प्रचंड मेहनती आहे, भयंकर मेहनती आहे आणि स्वामींच्या कृपेने त्याला त्याच्या नशिबात खूप भारी होईलच, पण मला त्याला खूप मोठ्या स्टेजवर गेलेलं बघायचं खूप, आणि तो जाईल.
अगदी.
तो खूप मला त्याचं होतं की बोलत नाही तो फार, म्हणजे त्यामुळे आम्ही पण असं फार कधीतरी जसं काहीतरी आलं, दत्ता काका मला विचारतो त्याच्याबद्दल की तुला हे बरोबर वाटतंय ना, त्याने ॲडमिशन घेतलं त्यावेळेला. सो खूप आजच आम्ही शुभंकर आणि आम्ही त्याला घराचं इंटेरियर खूप आवडलं, तर तोही योगायोगाने त्याच क्षेत्रात आहे. तर मी आज स्वामींकडे तीच प्रार्थना केली की I hope की त्याने स्वतःच असं काहीतरी आज सेटअप उभारावा आणि असं काहीतरी छान व्हावं.
क्या बात है, क्या बात है. नक्कीच नक्कीच, आणि लवकरच करशील, लवकर. खूपच इमोशनल हा क्षण झालेला आहे आता. गौरव, आपल्या बहिणीसाठी एक सगळ्यात महत्वाचं गोष्ट असतं म्हणजे आपण तिला काहीतरी, हे नातं अमूल्य आहे, पण आपण काहीतरी भेटवस्तू देत असतो, तिला काहीतरी देत असतो.
अमूल्य. हं.
जेव्हा स्वकमाईनं ताईला जेव्हा काहीतरी द्यायची वेळ आली, तो क्षण कसा होता? कारण की याच्या आधी आपण लहान असतो तेव्हा आई बाबाच आपल्याला सांगत असतो तू हे दे, तू दे दे, पण स्वकमाईने दिलं तेव्हा काय वाटलं?
हो.
तेव्हा तर खूप आहे झालं. पहिल्यांदा ती नाही घ्यायची, पप्पांकडून घेऊन जायचो.
हा, म्हणजे मी त्याला सांगितलं होतं की तुझ्या कमवायला लागशील त्यामुळे तुझ्याकडे हक्काने घेईन. तेव्हा त्याने मला सांगितलं होतं की तेव्हा देईनच. पण छान आहे, मला मला त्याच्यासाठी आवडतं असं काय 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 म्हणतात त्याला, एखादे कपडे किंवा शर्ट किंवा मला असं त्याला खूप आवडतं की त्याने असं छान राहावं आणि बोलावं त्याने जरा.
हा, बोलावं त्याने, सगळ्यात मेन म्हणजे बोलावं. आणि मला असं वाटतं लग्नानंतर तर तुझं पहिलं रक्षाबंधन आहे आणि या फ्रेममध्ये आपल्याला शुभंकरही हवा आहे.
हो.
तर शुभंकरला आपण बोलूया की या फ्रेममध्ये आता शुभंकर हवा आहे. शुभंकर, लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन आहे आणि तुझंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
अमृताचं रक्षाबंधन असलं तरी तुझी खूप मोठी जबाबदारी असणार आहे ह्याच्यामध्ये, आहेच, कारण की तयारी बरीचशी केली आहे तू. तर मला असं विचारायचं होतं की मेहुण्यासाठी काय काय तयारी केलीस आज रक्षाबंधनाची?
बरीचशी केली आहे त्याने.
सर्वप्रथम अमृताने केलंच, पण तरी माझ्याकडनं पण लोकमत फिल्मीच्या संपूर्ण टीमला खूप खूप धन्यवाद. तुझे खूप खूप आभार की तुम्ही स्वतःहून घरी आलात हे करायला, आम्हाला ही संधी दिली. सो तयारी म्हणशील तर खरं तर आता कालचा अख्खा दिवस मी पुण्याला होतो कामानिमित्त, तर अमृतानेच केली आहे साफसफाई आणि या गोष्टी. पण मेवण्यासाठी आणि मेवण्याच्या बहिणीसाठी दोघांसाठी, आणि मम्मी म्हणजे आज आई पण आली आहे तिची, तर ते पहिल्यांदाच आले तिथे घरी या, म्हणजे रिनोव्हेट झाल्यावर पहिल्यांदा आल्यात.
<laughs>
सो ती पण एक गोष्ट महत्वाची होती. सो काय तयारी म्हणजे रात्री आल्यावर तिथे बाथरूम धुवून घेतलेला आहे. सकाळपासून ती रिलॅक्स राहावी ह्याचा प्रयत्न आहे माझा मनापासून.
क्या बात है,
छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात की बाबा ग्लास काढून देणे किंवा पाणी भरून पटकन देणे, संपलेलं बाटलीत पाणी भरणे, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यात आहे, तर त्या गोष्टी
<laughs>
येस.
आहेत करतोय.
क्या बात है.
हो, त्याने
पण कसं सुरू आहे तुमचं दोघांचं मॅरिड लाईफ? म्हणजे खरं तर हाही प्रश्न आहे, कारण की आज रक्षाबंधन असलं तरी तुम्ही दोघेही या फ्रेममध्ये एकत्र आहात. कसं सुरू आहे सगळं?
बरोबर.
हो, छान. म्हणजे ऑफकोर्स आता
फार कामाला लावत नाहीये ना, म्हणजे थोडक्यात हेही विचारायचं आहे.
नाही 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 नाही, बिलकुल नाही.
<laughs>
अशी काही म्हणजे एकतर कसं असतं की बऱ्याचदा आम्ही कधी कधी पुण्याला असतो, कधी इथे असतो, पण जेव्हा असतो तेव्हा खूप गोष्टी वाटून घेतलेल्या आहेत. एकावर कोणावर पडताच कामा नये, कारण आपलं क्षेत्र असं आहे की कधी तो घरी असतो, कधी मी घरी असते.
अगदी
तर तेही छान सुरू आहे. दोघांची जिम खूप छान, म्हणजे वर्कआउट जे आहे ते खूप छान पद्धतीने सुरू आहे. सो ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट खूप जास्त जाणवते निलेश, की जेव्हा आपण दोघं जण एका नवीन घरात राहत असतो तेव्हा एवढं नक्की ती जाणीव होते की अरे आपल्या आईबाबांनी जेव्हा ही सुरुवात केली असेल तेव्हा कशा गोष्टी त्यांनी टॅकल केल्या असतील.
टॅकल केले असतील.
सो ते थोडंसं त्यांनाच आठवून शिकतोय.
अगदी. शुभंकर, तुझी रक्षाबंधनाची काही आठवण आहे का, किंवा तुला असं काही आठवतंय का तुझ्या आठवणीतली रक्षाबंधन?
हो, बऱ्याच आठवणी आहेत. रक्षाबंधन असं नाही सांगणार मी. खरं तर जसं आता हिला सख्खा भाऊ नाहीये, तसं मला सख्खा भाऊ बहीण काहीच नाहीये.
अगदी.
त्यामुळे मी एकुलता एक असल्यामुळे माझ्या दोन मामे बहिणी आहेत आणि त्या दोघी म्हणजे त्या सख्यापेक्षाही सख्या आहेत माझ्यासाठी, कारण आम्ही लहानाचे मोठे एकत्र झालोय.
आणि त्या दोघीही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आहेत आणि आता मोठ्या झाल्यात दोघी, पण त्यांच्याबरोबरच्या माझ्या रक्षाबंधन, भाऊबीज अशा सगळ्या सणांचे खूप म्हणजे रक्षाबंधन किंवा भाऊ बहिणीचं नातं म्हणलं की मला त्याच दोघी डोळ्यासमोर येतात. त्यातली एक बहीण तर आजच योगायोगाने आज रात्रीच ती आयर्लंडवरून होती, 3 वर्ष आयर्लंडला होती
हो.
क्या बात है.
शिक्षणासाठी. तर त्या दोघींची खूप अटॅचमेंट आहे. आणि म्हणतात ना की थ्री मस्केटियर्स, तसे आम्ही तिघं आहोत. काही एकाला जरी एकदम पटकन असं दुखलं किंवा काही झालं तर पटकन दोघांच्या अँटीना असे वर येतात.
हो.
<laughs>
त्यामुळे आणि बऱ्याचदा आठवणी म्हणजे मी असं सांगेन की लहानपणी जे नातं होतं आमचं, की जसं असतं की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं थोडंसं असतं.
करमेना.
तसंच आहे अजूनही आमचं. जरा कमी झालं कारण थोडे मॅच्युअर झालोय आम्ही, त्यामुळे आमची ती कधी कधी येते वरती ती गोष्ट की पटकन खूप भांडतो आणि एकदम जवळ घेतो एकमेकांना.
मॅच्युअर.
म्हणजे त्यातली एक आत्ता जी इथे योगेश्वरी म्हणून आहे ती म्हणते की हा आमच्या घरातला प्रिन्स आहे, प्रिन्स हा, ह्याचे लाड होतात जास्त, असं असं त्या दोघी त्याला छळत असतात.
सो सगळ्यात धाकटी. असं काही नाहीये, उलट माझं मार्केट त्यांनी एक एक करून डाऊन केलं.
<laughs>
माझ्यानंतर जी दुसरी आली, जी आज येणार आहे, तिने माझं मार्केट खाल्लं, मग तिचंही मार्केट खाल्लं तिसरीनी. त्यामुळे असं काही नाहीये, सगळे तेवढेच आमचे म्हणजे लाड करतात तिघांची.
खरंय, पण अमृता, कुठलाही सण असतो, या सणांच्या जशा आपल्या आठवणी असतात तशा आपल्या आईबाबांच्याही आठवणी असतात किंवा ते याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघत असतात. आणि मला खूप आनंद झालाय की आजच्या या आपल्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला तुझी आई आवर्जून उपस्थित आहे आणि मला आत्ता इथे आल्यावर कळलंय की त्या पहिल्यांदाच तुझ्या या घरी Renovate झाल्यानंतर आल्या.
हो. Yes, yes.
सो मला असं वाटतं की आपण काकूंना बोलवायला हवं.
येस.
सो आपण आईंना विचारूया की त्यांच्या काही आठवणी आहेत का. काकू नमस्कार, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
रक्षाबंधनाचा सण आहे आणि अमृता मगाशी म्हणाली की 3 बहिणी होत्या आणि सक्का भाऊ नव्हता, पण बऱ्याचदा असं घरात असतं ना की बहिणी असली किंवा एक जरी मुलगी असेल तरी एक भाऊ हवा किंवा हट्ट असतो. तसा या बहिणींनी किंवा अमृताने लहानपणी हट्ट केला होता की आम्हाला भाऊ हवा आहे वगैरे.
असं त्यांना वाटायचं, पण त्यांना कधी आम्ही भासून दिलं नाही की तुम्ही मुलीच आहात म्हणून. त्यांना कधी अशी कमतरता, भावाची कमतरता भासूच दिली नाही. कारण हे जे आमच्या समोरचं कुटुंब एक राहत होतं, त्यांचे आणि आमचे इतके संबंध चांगले होते की तो हा जो गौरव आहे तो त्या घरात म्हणजे त्यांचा मुलगा आहे तो त्या, मी म्हटलं तुला एक दिवस ती अशीच हट्ट करून बसली की मी आता कोणाला राखी बांधू. मी म्हटलं तो बघ समोर आपलं जे राहत कुटुंब आहे त्यांच्याकडे आपल्याकडे ते काका घाडीगावकर ते आपल्याला म्हणजे घरच्यासारखेच आहेत. मग गौरवला तू राखी बांध, आणि तेव्हापासून ती गौरवला भाऊबीज आणि राखी रक्षाबंधन करायची.
क्या बात आहे. मला आजचं रक्षाबंधन खूप विशेष वाटतंय, कारण की आपण मगासपासून बोलतोय आणि खूप हे जे आपण म्हणतो ना की मानलेली नाती बऱ्याचदा रक्ताच्या नात्याच्या खूप पलीकडे जाणारी असतात, तसंच हे तुमचं नातं आहे. आणि शेजार म्हटलं की आपण सगळं सुख-दुःख त्यांच्यासोबत शेअर करत असतो, आपण त्यांच्याशी एक कनेक्ट होत असतो. बऱ्याचदा सख्खी नाती यायला खूप उशीर लागतो, पण शेजारी आपल्यासोबत उभे राहत असतात प्रत्येक प्रसंगात. ते तुमचं बॉन्डिंग कधी झालं किंवा तसा एखादा काही प्रसंग आहे का की तुम्हाला आज सांगावासा वाटतोय?
खरं म्हटलं म्हणजे जे आपले नातेवाईक असतात ते आपल्या जवळ राहत नसतात. त्या फक्त जेव्हा आपल्याकडे कोणताही समारंभ असेल किंवा कार्यक्रम असेल तेव्हाच ते येतात, किंवा पण जेव्हा एखादा प्रसंग आपल्यावर असा वाईट प्रसंग घडतो त्यावेळेलाच आपल्याला शेजाऱ्यांचीच मदत होते. त्याचप्रमाणे या घाडीगावकर जे कुटुंब आहे त्याचा जो प्रमुख आहे दत्ता घाडीगावकर, त्या माझ्या मिस्टरांना एकदा असंच अटॅक आला. त्यावेळेला मी त्याच्याकडे 2 वाजता रात्री गेले आणि त्याचा दरवाजा ठोठवला. तो आला आणि आम्हाला ना हो
आणि आम्ही पण त्यावेळी तसे लहान होतो, त्यामुळे आम्ही काही पटकन ऍक्शन घेऊ असं काही झालं नाही. आणि रात्री मला असं वाटतं 3 वाजले होते आणि खूप पप्पांच्या नाकातून रक्त येत होतं. तर दत्ता काका म्हणजे जसा होता तसा, तुम्ही काहीच
काही घेऊच नका हात, म्हणजे मी पैशाचं पाकीटसुद्धा हातात घेतलं नव्हतं. तशाच परिस्थितीत आम्ही बाहेर पडलो आणि त्यांनी आम्हाला हॉस्पिटलला नेलं. अजून दोघा तिघांना सोसायटीतल्या लोकांना बरोबर घेतलं आणि त्यांनी सगळं पूर्ण त्यांची ट्रीटमेंट चालू होईपर्यंत ते आमच्याबरोबर थांबले. आणि जेव्हा जेव्हा काही प्रसंग असतील तेव्हा ते अगदी आवर्जून धावून येतातच अजूनही.
क्या बात आहे. अमृता, खरं तर हीच नात्यांची गंमत आहे. आई त्या काकांविषयी बोलल्या, पण मला आता याच निमित्ताने तुला विचारायचं की तुझं गौरवशी तर नातं आहे, पण फॅमिलीसोबत तुझं कसं कनेक्शन आहे घाडीगावकर कुटुंबाशी?
अरे घाडीगावकर कुटुंब म्हणजे आता जसं गौरवला एक लहान बहीण आहे पूर्वा, ठीक आहे. तर पूर्वा तर म्हणजे अगदी 6 महिन्याची असं एवढूसं बाळ होतं तेव्हापासून ती येते आमच्याकडे, आणि त्यामुळे हे असं हे पॅकेजमध्येच यायचे.
सामान्य बाळ ती असायची काय.
<laughs>
हा क्लासला आला की ती त्याच्या मागणं यायची. आणि ती आता पूर्वा तरी आता 21 वर्षांची आहे, त्यामुळे आता ती 21 वर्षांची झाली आहे.
हां,
त्यामुळे तेव्हापासून आम्ही त्यांना पाहतोय. आणि म्हणजे ह्याची आई नीलम काकी जी आहे तर ती पण म्हणजे माझी तर तिच्यासोबतची इतकी बेस्ट मेमरी आहे की मला साडीच नेसता यायची नाही. आणि आपल्या शाळेत कॉलेजमध्ये आपण नेहमी मिरवणं आणि हे सगळं असतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळची नीलम काकीची अपॉइंटमेंट मी घेतलेली असायची की मी सकाळी साडी नेसायला येणार आहे. आणि शाळेत 2 वेण्या असायच्या आम्हाला, तर नीलम काकी मला त्या 2 वेण्या पण घालायची. सो इतकं ते असं त्या कुटुंबाशी काय म्हणू शकतो ना आपण, घरच आहे, फक्त मध्ये एक पॅसेज जातो असं म्हणू शकतो आपण. आणि दत्ता काका तर म्हणजे he is a gem person, म्हणजे सांगूच नाही शकत तो. आणि तो स्वभाव, त्याचा स्वभाव ना सेम गौरवमध्ये पूर्वामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे ते कुठेतरी जास्त मनापासून कनेक्शन.
हो.
क्या बात है.
2005ला जेव्हा आपल्या मुंबईत महापूर आला त्यावेळेला मी नोकरी करत असल्यामुळे मी बाहेर राहिले, मिस्टर नोकरी बँकेत असल्यामुळे त्यांना येता आलं नाही.
हो,
पण आमच्या ह्या तीन मुली घरी होत्या, कोणताही त्यांच्याशी संपर्कच करता आला नाही आम्हाला, कारण मोबाईल फोन सगळे बंद होते, लाईट गेले होते मुंबईचे.
बंद होतोय.
आणि मी एक शिक्षिका असल्यामुळे विद्यार्थ्यांना सोडून येऊ शकत नव्हते, शाळा सोडून बाहेर पडताच येत नव्हतं मला. त्यावेळेला मला अशी भीतीच वाटली नाही की माझ्या मुली घरी आहेत, कारण माझ्या जर शेजारी राहणारे एवढी माणसं चांगली होती की त्यांनी ते बघणारच माझ्या मुलांना, इतकी मला खात्री होती.
कुटुंब. क्या बात है.
म्हणजे एक सांगू का तुला निलेश, की कसं असतं बघ ना, आपण तिथून जरी दुसरीकडे शिफ्ट झालो तरी ते कुठेतरी कनेक्शन असतं. आता मध्यंतरी मी अंधेरीवरनं निघाले आणि घाईघाईत निघाले, शूटला निघाले आणि मी गौरवला फोन केला सकाळी, आठवते 9 वाजता, आणि मला असं झालं की ओ शिट, मी आमचा जो पाण्याचा नळ आहे तो कदाचित कॉक चालू ठेवलाय.
हां, चालेल. पाण्याचा कॉक बंद केला नव्हता.
तर मी गौरवला सांगितलं, गौरव झोपेतनं उठला होता, ती सगळी हालचाल झाली. मग नीलम काकी घरी गेली, तिने तो कॉक आहे तो बंद केला. सो म्हणजे कुटुंबच आहे ते, ते आहेत आणि आमच्यासाठी कायम आहेत.
अगदी. खूप आजचा रक्षाबंधनाचा दिवस खूप स्पेशल झालेला आहे. खूप आठवणी आपण या निमित्तानं ऐकल्या, आपण बोलते झालो. वेगळा अनुभव होता सगळ्यांसाठी, तुझ्यासाठी खास करून, कारण की लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन.
खूप.
तुझ्याकडनं या दिवसाचं एक काय समअप करताना ऐकायचं आहे की तुझ्यासाठी ही मेमरी आजची कशी होती, आजचा दिवस कसा होता तुझ्यासाठी?
नक्कीच स्पेशल तर आहेच, पण मला या निमित्ताने सगळ्याच रसिक प्रेक्षकांना हे नक्की सांगायचंय की म्हणजे जसं आज आम्ही तिघी आहोत त्यामुळे आमच्या आईबाबांनी आम्हाला कधीच ते जाणवू दिलं नाही, पण प्रत्येक वेळी काही रक्ताचीच नाती काय म्हणू शकतो जवळची असतात असं नाही. अशी काही नाती आहेत की जी काय म्हणतात त्यांचं प्राक्तनच असतं की ते घडून येणारीच असतात, तर ती नाती नक्की आपण ओळखायला पाहिजेत आणि आपल्याला जितकी जमतील ती नाती नेहमी जपायला हवीत. म्हणजे मलाच माहीत नाही उद्या गौरव कुठेतरी आणखीन खूप मोठ्या ठिकाणी असेल, कदाचित आपण इथे असे जवळ नसू, भौगोलिकदृष्ट्या जवळ नसू, पण आम्ही जे मनाने बांधले गेलेलो आहोत ते कायम असेल आणि अशी नाती आपण सगळ्यांनी जपायला हवी.
क्या बात है, क्या बात है. आणि मला असं वाटतं की तू काहीतरी त्याच्यासाठी एक खास भेटवस्तू पण आणली, तर ती या निमित्ताने देऊन आजच्या कार्यक्रमाचा आपण शेवट करूया.
येस. <laughs> सो प्रत्येक वर्षीचं काही ना काहीतरी त्याच्यासाठी मला गिफ्ट आवडतं, पण या वर्षीचं खास गिफ्ट आहे आणि हे लग्नानंतरचं तुझ्या अमू दीदीकडनं तुला गिफ्ट आहे. सो I hope तुला आवडेल.
क्या बात है.
हो, आवडेल.
<laughs>
Thank you.
खूपच सुंदर झाला अमृताचा दिवस आणि मला असं वाटतं की आपणही आपल्या प्रेक्षकांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देऊया.
येस. सगळ्या लोकमत फिल्मीच्या रसिक प्रेक्षकांना आम्हा बने एकबोटे कुटुंबातर्फे खूप खूप मनापासून रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.